डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. बनकरला आज पहाटे चार वाजता अटक केली आहे. तो पुण्यामध्ये मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसला होता. सातारा पोलिसांनी कारवाई केली, त्याला अटक केलेली आहे. आरोपीच्या वैद्यकीय तपासणीसाठी त्याला आता घेऊन जाता येतं, मात्र त्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर करतील. प्रशांत बनकरला अटक केली होती सकाळी चार वाजता, त्याची आता वैद्यकीय तपासणी होणार आहे. आरोपी महिलेनं, पीडित महिलेनं आता त्यांनी आपल्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केला असा आरोप केला होता आणि त्यानंतर आता आपण हे दृश्य पाहतोय, त्याची वैद्यकीय चाचणी होणार आहे आणि ती चाचणी झाल्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. प्रशांत बनकरला आज सकाळी चार वाजता पुण्यामध्ये मित्राच्या फार्म हाऊसवरून अटक केली होती आणि त्यानंतर आता प्रशांत बनकर पोलिसांच्या तावडीमध्ये आहे. पोलीस त्याला आता वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जात आहेत. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. कोर्टामध्ये त्याचं पहिली सुनावणी होणार आहे. कालच्या पीडित महिलेनं आत्महत्या केली होती आणि आपल्या सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकरचं नाव लिहिलं होतं. तो प्रशांत बनकर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.